नात्यानं चुलत बहीण असणाऱ्या 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 17 वर्षीय अल्पवयीन मुलानं 2 वेळा लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून संशयित अल्पवयीन असल्यानं न्यायालयानं त्याला बालसुधारगृहात पाठवलंय.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं पीडित अल्पवयीन मुलगी आईवडिलांसह राहते. नोव्हेंबर 2024मध्ये पीडित मुलीचे आईवडील कामावर गेले असताना चुलत भाऊ असलेल्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलानं दुपारी 2 वाजता घरात घुसून जबरदस्तीनं त्या मुलीवर अत्याचार केला आणि याबाबत सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर 19 मार्च रोजी पीडित मुलीचे आईवडील कामावर गेल्यानंतर दुपारी 2च्या दरम्यान पुन्हा त्यानं घरात घुसून अत्याचार केला. ही घटना तिनं आईवडील कामावरून आल्यानंतर सांगितली. त्यावर आईवडिलांनी पीडित मुलीसह हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी संशयित अल्पवयीन आरोपीला न्यायालयात हजर केलं असता त्याची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे.